श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
सोळा टक्केचा प्रस्ताव सादर केला होता, त्याला हायकोर्टानं मंजुरी दिली होती, परंतु सुप्रीम कोर्टानं नाकारलेलं होतं. त्यापासून मराठा समाज हे सातत्यानं शैक्षणिक आणि आर्थिक सामाजिक आरक्षणाबाबत आग्रही होतं, राजकीय आरक्षणाबाबत आग्रही नव्हतं. परंतु जरांगेंची भूमिका आणि त्यांना वाटतं की आम्हाला फक्त आणि फक्त ओबीसी समाजामधूनच आरक्षण हवं आहे, या गोष्टीला महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजाचा विरोध आहे. कारण केंद्र सरकारनं स्थापन केलेले कालेलकर आयोग, मंडल आयोग, रेणके आयोग, महाराष्ट्र शासनानं गठीत केलेल्या मुटीट मुटीतकर आयोग, मुटीतकर समिती, बी डी देशमुख समिती, खत्री आयोग, बापट आयोग, या सगळ्या आयोगांमध्ये एकच निष्कर्ष आहे की मराठा जातीचा समावेश ओबीसीमध्ये होऊ शकत नाही. आणि त्यामुळे संविधानानुसार कोणत्याही जातीचा आरक्षणामध्ये समावेश व्हायचा असेल तर तो आयोगामार्फतच होतो. आपलं जे संविधानानं दिलेलं, जर काही आंदोलनाच्या रूपानं अन्य दबावानं जरांगेंची मागणी मान्य झाली तर ती समस्त ओबीसी समाजावर अन्याय करणारी ठरणार आहे. ओबीसी समाजाला आजही, आपला मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण आजही प्रलंबित आहे. उद्या कोर्टाचा निकाल झाला तर त्याबाबत त्यांना ते आरक्षण मिळू शकेल. त्याचवेळी ई डब्ल्यू एसमध्ये, कारण मराठा समाज जरांगे सातत्यानं सांगतायत की माझा गरीब बांधव अडचणीत येतोय, मग जर गरीब बांधव अडचणीत येत असेल तर त्याच्यासाठी ई डब्ल्यू एसमधून दहा टक्के आरक्षण आहे.
आणि हे दहा टक्के आरक्षण ओबीसीच्या मेरिटपेक्षाही कमी त्यांचं मेरिट लागते. म्हणजे एक वेळी ई डब्ल्यू एसमधून मराठ्यांना ओबीसीपेक्षाही मेरिट कमी मिळतंय, तिथं त्यांना फायदा मिळतोय, मग तेही नाकारायचं आणि फक्त ओबीसीमध्ये जर आरक्षणाचा आग्रह असेल तर जी पहिल्यापासूनची मागणी होती किंवा राणे समितीपासून जी काही दिलेलं आरक्षण होतं शैक्षणिक आणि राज राजकीय सोडून, जरांगेंचा उद्देश ओबीसींचं राजकीय आरक्षण संपवण्याचा दिसतोय. कारण आज मराठा समाज महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून राजकीयदृष्ट्या अत्यंत पुढारलेला किंवा राष्ट्रीय राजकीयदृष्ट्या सगळ्यात जास्त लाभ घेतलेला समाज जर कोणता असेल तर तो मराठा आहे. ओबीसी आरक्षणातूनच तीनशे चौसष्टपेक्षा जास्त जातीचे जे प्रतिनिधित्व करतात ती एकाच जातीचे नाही, आमच्यामध्ये तीनशे चौसष्टपेक्षा जास्त जाती आहेत आणि त्यामुळे त्या जातींवर हा अन्याय होणार आहे, दबलेला समाज आणखी दबून जाणार आहे आणि म्हणून त्याचा आम्हाला विरोध आहे. मी सातारा गॅजेट असेल, तुमचं हैदराबाद गॅजेट असेल, सगळ्यांचा अभ्यास केला, त्याच्यामधल्या नोंदीसुद्धा पाहिल्या, त्यामध्ये कुठेही मराठा म्हणजेच कुणबी असा उल्लेख नाही. उलट त्यामधील आकडेवारी हेच दर्शवतं की कुणबी समाजाची लोकसंख्या वेगळी दिलेली आहे, त्यावेळी मराठा समाजाची सुद्धा लोकसंख्या वेगळी दिलेली आहे. कुणबी समाजाची I think चौतीस हजाराच्या दरम्यान हैदराबादमध्ये दिलेली आहे आणि त्याचवेळी चौदा लाख साडे चौदा लाख मराठा समाजाची आहे. म्हणजे त्यावेळी सुद्धा कुणबी समाज दिलेला नाही. कोकणी कुणबी वेगळा, म मराठवाड्यातला कुणबी वेगळा, आणि त्यामुळे जी मागणी होते ती त्या दृष्टीनं योग्य वाटत नाही. सरसकट आरक्षण म्हणजे सुद्धा गोंधळाचं होणार आहे आणि त्यामुळे संविधानाच्या कक्षेत राहून, आमच्या आयोगाच्या कक्षेत राहून मराठ्यांना जरूर दहा टक्के आरक्षण मिळावं, त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. परंतु जरांग्यांची आग्रही मागणी ही ओबीसींच्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय तिन्ही दृष्ट्या मुळावर येणारी असल्यामुळे त्याचा आम्ही प्राणपणानं विरोध करू. यानंतर पुन्हा एकदा आम्ही बैठक घेऊन आमचे ओबीसीचे जिल्हाध्यक्ष आनंद मेस्त्री आहेत, सुनील भोगटे आहेत, जगदीश आहेत, ही सर्व मंडळी, रमण वायंगणकर, अतुल बंगी आता सगळे होतेच, ही सगळी मंडळी परत येऊन यापेक्षाही व्यापक वेळप्रसंगी उपोषण, मोर्चा, आमच्या हिताचं रक्षण करण्यासाठी वेळप्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.